प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. सर्वत्र भक्तिभावानं साजऱ्या होणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं कोपरगाव शहरात पर्यावरणपूरक उपक्रम राबवून भक्ती आणि पर्यावरण यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी कोपरगाव शहराच्या वतीने माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या हस्ते पवित्र तुळशी रोपांचं वाटप व प्रसाद वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देतानाच भक्तिभाव जागवणारा हा उपक्रम असल्याने भाविकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. विठ्ठल भक्ती ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा प्राण आहे. माझे माहेर पंढरी म्हणत लाखो वारकरी दरवर्षी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरकडे पायी चालत जातात. ही वारी म्हणजे फक्त श्रद्धेचा प्रवास नसून ती सामाजिक ऐक्य, समानता आणि भक्तिमय प्र एकतेचं प्रतीक आहे. जात, पंथ, भाषा या पलीकडे जाऊन सर्वांना एकत्र बांधणारा हा चालता चालता घडणारा धर्ममेळा ही एक अनोखी संस्कृतीच आहे. कोपरगावमध्ये राबवलेला तुळशी वाटप उपक्रम ही वारकरी भावनेची आणि पर्यावरणप्रेमींची आधुनिक अभिव्यक्ती आहे. या प्रकाराची भावना व्यक्त करत स्नेहलता कोल्हे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. दरवर्षीप्रमाणे राज्यभरातून लाखो वारकरी पंढरपूरला पायी दिंडीतून विठुरायाच्या दर्शनासाठी जात असताना कोपरगावमध्येही एकादशीचं औचित्य साधून सामाजिक भान जपत भक्तिभावानं हा पवित्र दिवस साजरा करण्यात आला. याचे सर्वांनी कौतुक केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, मित्र फाउंडेशन कोपरगावचे सर्व सदस्य उपस्थित होते.
सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आज आमच्या संजीवनी प्रति युवा प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आमच्या शहराध्यक्ष, बाकी सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी मिळून भक्ती आणि पर्यावरण संवर्धनाचा संगम हा एक मेसेज दिला असं म्हटलं तर हरकत नाही. त्यानिमित्ताने तुळशीच्या रोपांचं वाटप केलं गेलेलं आहे आणि प्रसादाचंही वाटप झालेलं आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनजेरे, म्हणजे वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे आज, आणि म्हणून झाडं ही लावलीच पाहिजे पर्यावरणाच्या रक्षणासाठी. आणि तुळशी वृंदावन हे एक आपलं धार्मिक प्रतीक आहे. ऑक्सिजन चांगल्या पद्धतीने वाढतो तुळशीची रोपं लावल्यानंतर, झाडं लावल्यानंतर, आणि म्हणून एक वेगळं महत्त्व आहे. आणि आपण बघता सगळ्या वारकरी, अगदी वयोवृद्ध वारकरी महिला जरी असली तर त्या डोक्यावर एक तुळशीचं रोप असतं. म्हणजे हा एक प्रकारचा संदेश आहे की तुळशीचं रोपटं दारापुढे असू द्यावं. आणि म्हणून निश्चित तुळशीचं एक आगळं वेगळं महत्व आहे आणि त्या या आज तुळशी रोपाच्या वाटपाच्या रूपाने आमच्या ह्या सर्व युवक कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी या उपक्रमाचा एक वेगळा संदेश या निमित्ताने दिलेला आहे. हा, पांडुरंगाला साकडं कायमच आहे. पांडुरंगाकडेच आपण धावा करत असतो की सगळ्यांचं चांगलं भलं होऊ दे, सगळ्यांना आरोग्यदायी आयुष्य मिळू दे आणि आमचे विशेषतः शेतकरी बांधवांचे प्रश्न मिटू दे. पाणी पाऊस चांगला झाला की सगळं काही भरभराट होते आणि शेतकऱ्याची भरभराट झाली तर व्यापारी बाजारपेठेची भरभराट निश्चित होते. आणि म्हणून आजच्या दिवशी मी पांडुरंगाला हेच साकडं घालते की सगळ्यांच्या मनोकामना, भक्त भोळ्या भक्ताच्या भाबड्या भक्ताच्या मनोकामना सगळ्यांच्या पूर्ण करो पांडुरंगाकडून. धन्यवाद.
आषाढी यात्रेनिमित्त सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. कोपरगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आषाढी यात्रेनिमित्त आमदार स्नेहलताई ताई कोल्हे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आज तुळस आणि प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. पर्यावरण आणि भक्ती याचा संवर्धन आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने केला होता. तुळशीचं महत्व, तुळशीला विष्णू भगवाना भगवानाने एक आशीर्वाद दिला होता. तुळस ही लक्ष्मीचा अवतार आहे, तसंच पांडुरंगा हा विष्णूचा अवतार आहे. तुळस पांडुरंगाला तुळस का वाहतात? तर कायम शांती आणि समाधान, आनंद असण्याकरता पांडुरंगाच्या चरणी तुळस राहते. तुळस आणि पांडुरंग हे एकरूपच आहे. त्यामुळं आम्ही आज तुळशीचा तुळस रोपांचं वाटप महिलांना करण्यात आलं.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.